तुम्ही मग आता म्हणजे माझ्यावर डोक्यात शिव्या खाते बरं तुम्ही. इथं खाली पडलेलं होतं, मी मीच बोलणार होतो तोडलं ते, आणि तो माझ्यावर तुम्ही लोटतात तुम्ही.
ए, चिकट पट्टी दे ना मला.
पाणी नको काढू, पाणी नको काढू. फक्त असंच ओरड रड, पण पाणी नको काढू डोळ्यातून.
हा, डोळ्यातून पाणी.
माझ्या आई शपथ सांगतो, मैत्रिणात उरले आता.
मला माहिती
देवा परमेश्वरा, मा चुकलास ना मला क्षमा कर.
हे पण घे, घे व्हिडिओ घे.
ए अन्ना, क्या खेल रहा है बाबा तू? अन्ना क्या खेल रहा है? अन्ना तू क्या खेल रहा है? <laughs> आ, क्या खेल रहा है अन्ना?
Happy birthday
To you, happy birthday to you, happy.
फुक आता. असं नाही. हो.
अरे आपाप. ओय चल.
झालंय काय पण रडायला झालंय काय?
कपलेले भारी छान छान दिसतात बाबा.
बापरे, किती भारी दिसतात.
इकडे इकडे माझ्या.
आत होय, आत.
ये ये वरती ये वरती.
हे आत्याचं घालायचे.
नाही नाही नाही, आपल्याला किट Kittu ला खाली जायचंय आता.
हे आज नाही का आता?
चल रोहित, तू पण कपडे घाल. चला आपण जाऊ खाली.
चल, त्या गार्डनला घेऊन जा.
चल. ए अण्णा, आणा ना.
किती भारी दिसतो बाई.
हे रोहित दादा पण घालतो का? रोहित दादा घालतो.
रोहित पण दादा नवीन कपडे आणले माझ्या
अण्णा तू क्यों रोता?
रोहित दादा रडतो का बघ, हे बघ.
बाळाला. हा.
ए अण्णा,
तू दाखव कपडे घालून. या आता पावडर लावा अण्णाला.
पावडर लाव बाई, कोमल, पावडर लाव.
अण्णाला पावडर लावा आमच्या अण्णाला.
अण्णा तू क्यों रोता?
हे बघ, हे बघ, रोहित
हा, लाव पावडर.
क्यों रोता?
पावडर लाव.
क्या हुआ तुझे रोने के लिए?
सुंदर बाळ रडलेलं चांगलं नाही दिसत.
Kittu हे बघ काय.
हे बघ, रोहित घालतो बघ.
हे बघ रोहित पण घालतोय बाप.
रोहित पण घालतो बाई.
ये पावडर द्या, पावडर पावडर.
बाई, सुंदर बाळ, सुंदर बाळ रडल्यावर ना चांगलं नाही दिसत.
Kittu हे बघ काय.
शेंबूड पुस पाहिजे.
हा, सुंदर बाळ रडल्यावरती चांगलं नाही दिसत. हा, पावडर पावडर लावते ना, डोळे डो- रडशील ना
पावडर मेकअप लावा.
हा पाव
तर पावडर जाईल. का ललतो, का ललतो? रिझन काय आहे?
पावडर लावा, आम्ही घसरगुंडी खेळायला जाणार आहे आता.
ए आता रडू नको हा, Kittu, नाही तर पाणी येईल ना तर पावडर जाईल पूर्ण.
हा, पावडर मेकअप निघून जाईल.
रडू नको, मेकअप निघून जाईल तुझा.
नाही मेकअप निघून जाईल. मेकअप निघेल.
सगळं मेकअप निघून जाईल.
बार मेकअप निघून गेल्यावर कसं चुपचाप बस. मेकअप इम्पॉर्टंट आहे का रे तुला लाडू?
अ, ए
गप.
No no no, sorry sorry.
गप.
Powder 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 चालेल चालेल चालेल.
हा, पावडर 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 हा, पावडर
हा बस बस.
हा.
पाणी नको काढू, पाणी नको काढू. फक्त असंच ओरड रड, पण पाणी नको काढू डोळ्यातून.
हा, डोळ्यातून पाणी.
हट.
<laughs>
नाही बाई, रडू नको.
नाही, रडतच नाही माझं बाळ. हा,
बापरे, किती स्मार्ट दिसतोय. नजर नको लागायला बाई माझ्या बाळाला.
नजर नाही लागत बाळाला.
चला चला
बस बस.
बसा.
मेकअप करू दे बस.
थांब, लुंगी मी वर करते तुझ्या. तुला त्रास होतोय ना लुंगीचा. लुंगी वर करते, ठीक आहे.
मी लोक झोक्यात घसरगुंडी
झोका अजून
दे दे.
गोल गोल फिरायचं.
गार्डन मध्ये आहे.
हा याला रोहितला लावलं बाबा, ठीक का? ए Kittu ला पण
वाव,
ओ बोला ना साऊथ इंडियन बोला ना, हात मिला भाई.
लावा, Kittu ला पण लावा, Kittu ला पण लाव. अरे अरे रे, वरतीच लागला. अजून खाली करतो थांब. ए असं लाव ना, असा
इथं बघ, इथं
वर कर,
वरती बघ.
Kittu, इथं बघ.
असं वर कर.
अय, इथं बघ.
हा,
बापरे, किती सुंदर बाळ दिसतंय.
नाही लागलं बरोबर.
बाई,
थांब ना आता हे पोरग.
Yellow
अरे ते घे ना परत.
हे
yellow yellow colour colour
येला कलर लाव बाई.
येलो कलर लाव, येलो कलर.
कोणता कलर येल्लो इथे तुझ्यात?
होय.
येलो हा, येलो लाव.
लाव बाई येलो.
किट्टूला ना हर एक कलर माहिती आहे, येलो, ग्रीन.
अजून कोणता कलर लावायचा Kittu?
Kittu
सगळं
किट्टू हा कुठला कलर आहे?
हलतोच आहे नुसता पण.
हा कुठला कलर आहे?
Kittu ला आता आम्ही अण्णा बनवणार, ए अण्णा बनवलेलं आहे. अण्णा इडली सांबार देता की खाता? सिर्फ खाता
अण्णा अण्णा सांबार दे ना खाने के लिए. किट्टू हा कुठला कलर आहे?
इडली? येलो.
येलो.
येलो नाही ग,
चला झालं काय याचं?
हा कुठला कलर आहे?
पिंक पण आहे ग.
झालं Kittu?
हा
बाउन नाही, ब्ल्यू ब्ल्यू
बाऊन बाऊन तू घातलेला आहे तो बाऊन आहे.
बाहून हे होय पिल्लू.
हा
येलो आहे. आणि हा कुठला कलर आहे?
हे Kittu ला हे लाव, हे टाक आता.
अगं तिथं हे दे ना बाई, पिंक काटा नाही का?
हा
हा कुठला कलर आहे?
पिंक काटा
पिन काटा लाव,
नाही नाही नाही
काटा नाही.
पिन काटा लाव ना,
बघ ना
कुठला कलर आहे हा?
असं ना बघ ना.
मम्मी आहे का हो?
येलो. ग्रीन.
येलो.
पिन काटा आहे का?
अरे बाबले, काय शोभा दिसत बाबा, किती सुंदर दिसते का.
कितू झुमकू तुकुल तुकुल.
मी येऊ खाली खेळायला तुझ्या बरोबर?
नाही नाही, किट्टू सोबत कोणीच नाही.
रोहित बरोबरच जाणार तू? मी नको येऊ, झोपू येऊ? बरे येते.
ए अण्णा नका म्हणू, Kittu नाही, दत्त खलात
किट्टू म्हण. दब
दक्ष, तुझं नाव काय?
खलात.
बापरे, एवढं भारी सुंदर नाव आहे तुझं तर Kittu.
कलर पातला Kittu, पातला
पाडला.
Kittu काय केलं तू?
पातला Kittu.
तू काय केलं?
वाला Kittu असं मतलब
कोणाला ऐकवलं?
मला ऐकायला आलं.
अगं बाई, किती सुंदर दिसतो तू.
चला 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 चला.
किट्टू कसला पातला
मामाला दाखवा, मामाला दाखवा.
चल मामाला दाखव, चल मामाला दाखव,
लावला पिन? पिन लावली?
हा
चला
मामाला
मामाला दाखव.
चला चला.
दाखव लाडू. जा जा चल चल.
बघू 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 बघू.
अन्ना के जैसा चष्मा लगा के.
बोला का चिमणी.
कोकणात में
ए आता एकदा नाही का Kittu ला डान्स, आता डान्स करायचा की
डान्स करायचा, लुंगी डान्स, लुंगी डान्स.
मामा फोनवर बोलतात वाटतं. आता Kittu ना आम्ही आलोय.
बघ किट्टू किती भारी दिसतोय.
किती भारी दिसत Kittu. कोणी होता
किट्टू ओय ओय
ग्राउंड फ्लोअर आलेला आहे. चला आपण जाऊयात आता बाहेर गार्डनला. चलो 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 चला. आता Kittu आणि रोहित दोघे पण आलेत. कुठं आलेत Kittu आणि रोहित?
गार्डन.
गार्डनला. आता काय काय खेळणार आहे Kittu? जोका, चला जोका खेळायला. चला चला चला.
याला उचलून घालायला लागतं कारण की यांनी धोती घातली आणि धोतीवर याला चढायला होत नाही.
हा हा व्हेरी गुड. चला पहिले काय खेळणार आहे Kittu? गार्डन. चल.
सोडा. ये अण्णा, अण्णा आता घसरगुंडी खेळणार आहे. बस लवकर. ए दाखव तोंड. लागलं
नाही नाही, सगळं मांडीवर बसला म्हणून नाही लागलं असतं, जर खालती बसला असतं.
आता बम बम त्याचं हे झालं असतं. चला आता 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 त्याला एकट्याला सोडा. चला त्याला एकट्याला येऊ द्या रोहित. आता त्याला एकट्याला येऊ द्या. हा, चल आता एकटा ये. तुला कसं नाही लागत ना ते बघतो आम्ही. थांब, चल चल दे ना.
नाही टाकला
आ लागला
तुला नाही टाकला.
<laughs> अण्णा. आता अण्णा आपला काय खेळणार रे? चल तू तू ये पहिले किट्टू, तू ये तू ये तू ये किट्टू. <laughs> लागला नाही लागला? ए लागन त्याला. <laughs> चला चला आता, चला आता दुसरं काहीतरी खेळू.
अरे त्या पोरीला मारत होता वरती जाऊन.
चला झोका झोका खेळायला चला झोका. चला आता झोका. ए अण्णा झोका खेळतोय. बस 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 का? उतल ना तू, तू उतल. अण्णा रडतोय. मी मी काहीच नाही केलं की तू, मी काहीच नाही केलं बघ. ए अन्ना क्या खेल रहा है बाबा तू? अन्ना क्या खेल रहा है? अन्ना तू क्या खेल रहा है? <laughs> आ, क्या खेल रहा है अन्ना? <laughs> अभी अभी देखो अन्ना ये तू काय काढू? लिलो <laughs> लिलो काढ म्हणतो, लिलो लिलो काढू. ए अण्णा उतर खाली, चल बस झालं. इ- इडली द्या
यांना इडली दे पहिला.
अण्णा, एक इडली. अण्णा एक इडली दे अण्णा, मला मला दे. ए थांब रोहित इकडे थांबव हा त्याला. रोहित इकडे थांबव, इडली देऊ दे मला, इडली दे. ओ मला इडली. सांबर सांबर पण दे, सांबर दे मला सांबर. ये घेतला सांबर पण. ओहितला ओहितला पण दे. हा खाल्लेला मी पण खाल्लेला. सगळ्यांना सांबर आणि इडली द्या किट्टू. पावसाला बघा, पावसाला पळा पळा पळा. तुला पावसात किती मजा आली किट्टू. नाच.
ए, पाऊस
गेला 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 नाच.
केली
चला आता Kittu आत्याच्या घरून निघालेला आहे.
केली तरी नाही म्हणतो.
केली तर दवा पाच तुझ्या हातात धर.
मम्मी त्याला ताप का आलाय?
हा ना ग, काय माहिती.
ताप आला Kittu?
हा का ग
धर बाई दवा पाच तुझ्या हातात. काय माहिती ग
घाबरला नाही ना त्याला?
कशाला?
नाही पण त्याला सर्दी खोकला आहे त्याच्यामुळे आला असेल ताप.
काल थम्सअप पिला ना त्याने, त्याच्यामुळे आला.
मग काय करायचं?
गाली उला उन उन
थम्सअपच पिते ना ग.
काय ले, काय झालं?
नुसतं काहीतरी बलबलत असतं लहान बाळ आमचं.
चमचप छोट पिलं त्याच्यामुळं आजाली पळाला.
थम्सअप पिऊ नको आता, आजारी पडतं माणूस तर थम्सअप नाही प्यायचं.
हा ना, काय नाही धुवून ठेवलं.
तर दवा पे लवकर.
नाही बाई, मग आजारी ना तू बाळा, दवा नाही पिली तर कसं व्हायचं? थोडं टाक, थोडं एकदम थोडं. बस. हा बघा आमचं बाळ किती हुशार आहे. हा बघा कसं दवा पित बघा.
चालू आहे मग काय.
हा बघा किती हुशार आहे बघ, गिळून घेतलं.
हम्म, दाखव Kittu.
मग हा बघ थोडस उरलं ना ते पण अं, चाटून पुसून खाईन पिन सॉरी.
हा.
हा पिलं पिलं पिलं,
बघ एवढं हुशार बाळ आमचं.
दवा पित तो.
The next day.
तुझा बर्थडे तुला माहिती आहे का?
मामा दे मला ते
तू तुझा केक आहे? तुझा नाहीये, कोकोचा आहे.
बाबा मा ते माझे
कितवा बर्थडे तुझा?
फुगे
कोणाचा बर्थडे?
मला
तुझा आहे?
मला माझं आहे ना, माझं आहे, हा माझं माझं आहे,
तुझा नाही, कोकोचा आहे. नाही ना बाबा, नाही ना रे बाबा, तुझा नाहीये.
माझे
हे दाखव मला, काढ बरं, काढ बरं, कितवा बर्थडे तुझा दाखव, काढ. Kittu चा आहे तिसरा बर्थडे.
काढला
काढला, दाखव बरं, कितवा बर्थडे तुझा?
एक दोन
दाखव दाखव, इथे इथे दाखव. ओ नीट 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 दाखव, नीट दाखव किट्टू,
काल
नीट दाखव, नीट दाखव किट्टू. ओ Kittu खाली पडला, खाली खाली पडला. दाखव बरं कितवा बर्थडे दाखव आता, इथे इथे दाखव, इथं. तिसरा बर्थडे आमच्या Kittu चा. कितवा बर्थडे Kittu?
एक
कितवा?
एक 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 third third
Third third third third birthday बोल.
काय पाहिजे
हा, आणि आपण आता काय करायचं? आता आम्ही आज हा केक कापणार आहेत आणि उद्या पण केक कापणार आहेत Kittu चा आमच्या. तर आज छोटासा बर्थडे आपण सेलिब्रेशन करून घेऊ. अरे छी छी छी. <laughs>
ते बाबा तर नाही
काय खायचं नाही ते, खायचं नाही, खायचं खायचं.
खायचं नाही बाबा ते तिथे बाबा ते तिथे चाकू चाकू तुम्ही
हा चाकूनी खातो.
चाकू का हा हातीन चिकन चाकोली चिकन.
हा चला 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 चला, आपण केक कापू हा. आता सेलिब्रेशन करू हा Kittu. उद्या परत सेलिब्रेशन करू हा आपण.
मला
बॉबी मामा, कोमल आत- अं, कोमल मावशी, कोमल आत्तू,
उई दादा,
कोमल आत्या, ओहित दादा, अजून कोण कोण येणार आहेत?
बाबाई मामा,
अजून कोण येणार आहेत?
पिता मामा,
कोण?
धन बोले
पिता मामा बेटे माझ
प्रीतम मामा आलेले आहेत.
पित्तम मामा, तू मामा पित्तम मामा म्हणतो मला.
आलेले आहेत प्रीतम मामा.
अगा ना ना
प्रीतम मामा आलेले आहेत Kittu.
आली आली ते
हा,
हे बघा एकच.
बारा वाजलेले आहेत आणि इकडे Kittu ला हॅपी बर्थडे ला कोणीच नाहीये.
हॅपी बर्थडे Kittu दादा, हॅपी बर्थडे. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले तुझ्या मामानी केलं तुला हॅपी बर्थडे.
हे बघ, सगळ्यात पहिले प्रीतम मामा. सगळ्यात Kittu मला हात मिळव सगळ्यात.
हॅपी बर्थडे मा.
ए
अरे इकडचा दे.
सगळे आले आता, आता सगळे आले हॅपी बर्थडे ऐकून.
हॅपी बर्थडे.
हे बघा, आता सगळे आले, आताशी सगळे आले. नाही तर किट
हे बघा, हे मम्मी आले आता हॅपी बर्थडे करायला.
Happy birthday.
त्याला केक कापायची घाई
इथं इथं बसा,
थांबा थांबा
झाली आहे Kittu दादाला
इथं बसा, इथं बसा.
थांबा थांबा
आमच्या.
थांबा, आता केक कापायचा आहे, बारा वाजले ना.
थांबा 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 थोडस थांबा थोडस.
प्रिया तू चल ग बाई.
Kittu च्या बर्थडेला कोणीच विश करायला नाही आलं बिचाऱ्याच्या.
नाही नाही, मी केलं ना किट्टू तुला, मी विश केलं ना किट्टू,
हे बघा, बारा वाजून गेले. प्रीतम मामाने विश केलं फक्त सगळ्यात पहिले.
मी विश केलं ना तुला Kittu.
Kittu Kittu मी पण नाही केलाय. Kittu happy birthday, happy birthday Kittu, happy birthday मला बोल.
Thank you बोल, thank you. अरे वा,
ओ
Thank you.
अरे वा,
<laughs> चला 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 चला, बाबा आलेले आहेत आता विश करायला.
मी घेऊन चाललो आता केक तुझा, मी केक घेऊन चाललो.
आणि कोको बाळ पण आलेलं आहे आमचं.
बघ आत्तू आली, बघ आत्तू, आत्तू आली.
कोको बाळ पण आलेलं आहे.
बाला आला बाला.
हॅपी बर्थडे माझी मम्मा, माझे राज.
कोको बाळाला दे, कोको बाळाला.
आतूला लगेच हात दिला, आम्हाला हात घ्यावा लागला आता.
हा काय माझं सोनं.
ए, माझ्याकडे
देऊ आता,
हा केक द्या.
चला केक ठेवा.
चला चला आता केक कट करूया Kittu दादासाठीच्या.
बाई तुटलं का? तुटलं नाही रे.
बाई पप्पाने
चला चला चला.
अरे देवा,
तोडून टाकलं.
आलं मग.
व्हिडिओ कशाला बोलतीये हो तुम्ही आता असं तोडलं.
अरे बाप रे, पप्पानी तोडलं बाबा, तिसरं तोडलं.
काय तोडलं? आवाज आला पप्पा, शपथ.
हे बघा.
माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, या असं पडेल होतं ते व्हिडिओ मध्ये दिसत असेल, त्यांनी काढलं असेल ते.
बरे बंद बंद कर रे.
बघ रे व्हिडिओ बघ.
नाही नाही थांबा, व्हिडिओ चेक करावा लागेल मला.
अहो आता मी कट करा असं होतं. ऐका तुम्ही ना ते पाहू राहिले असं काय आहे, डायरेक्ट सुटलं ते.
हा
तीन वर्ष तीन महिने
देवा माझ्या बाळाचं मी आणलं
माझ्या लेकराचं तीन
तीन वर्षाचे ते
होतं.
वर्षाचं तोडत
तुटलं.
अहो
हे पडलेलं होतं इथं.
हा जाऊ दे, त्यांनी नाही तोडलं.
चला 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 चला.
ठीक आहे, दादा काहीतरी मला,
Kittu तुझं तीन वर्षाचं
मला व्हिडिओ काढायचा बाळ.
अगं मला काहीतरी चिटकवू
तुटलं रे बाळा.
बाबांना चालू केलं म्हणून तुम्ही काय
द्यायचं.
म्हणजे अजून तू तीन वर्षाचा झालेला नाहीये Kittu.
झाले
झालाय? नाही रे बाबा, तोडलं रे तुझं बाबानी. हे बघ बाबा तिकडे गेले बघ.
बाबाने तोडलं. बापरे बाप, किती पापी आहे तुम्ही.
मी तुला मी तुला
मग आता म्हणजे माझ्यावर डोक्यात शिव्या खाते बरं तुम्ही. इथं खाली पडलेलं होतं, मी मीच बोलणार होतो तोडलं ते,
ए चिकटपट्टी दे ना मला,
मी
आणि तो माझ्यावर तुम्ही लोटतात तुम्ही. हा
चिकटपट्टी दे का प्रिया. बरं जाऊ द्या, चिटक चिटकत ते.
मला बोलता तुम्ही तोडलं. माझ्या आई शपथ घेतो, मी इथं पडलेलं होतं, म्हणलं बाळा हे कसं तुटलं, तो तितकेच हा बोलला, तुम्ही बोलले बाबांनी तोडलं.
मी ऐका एक सांगू का, ऍक्टिंग नका करू, चिकटपट्टी द्या मला.
आणि
भांडायची गरज नाहीये.
मी बोललो ना चिटकवलं जाईल ते, टेन्शन घेऊ नका.
मी तर पाहिलंच नाही रे बाबा, तोडच का नाही मी पाहिलंच नाही.
ते काहीच नाही बोलले.
बाय बाय बाय
माझ्या
हा तो काय
बाय.
आई शपथ सांगतो, मैत्रिणात उरले आता देवा परमेश्वरा, मा
केलंस ते मला माहिती तुझ.
हे पण घे,
काय
चुकला असेल मला क्षमा कर.
घे व्हिडिओ घे.
आता घ्या ना मग, बरोबर आहे ना. अरे याने तोडलेले
या.
लेकराच्या
ते माझ्या देखत, याने तोडलं याने.
याने याने तोडलं काय रे?
मला मला हा मग
मी अजून त्याला बघितलं पण नाही, हात पण नाही लावला.
बघितलं नाही आम्ही. सत्याने बोल, तुझ्या आई बापा शपथ घे, आज शपथ घे म्हणा, ते ते तोडलं तुम्ही तोडलं म्हणा, असं बोल.
अहो ते व्हिडिओ मध्ये पण कॅप्चर झालेलं आहे.
अहो सांगा ना प्रीतम
इकडे
अरे होते ना मग.
सांगा ना त्याला, सांगा ना त्याला.
इथं पा, इथं पा, इथं पा, तुम्हाला दाखवलं. इकडे व्हिडिओ
ते काय त्याच्याजवळ सबूत आहे
मी अजून काढला पण नाही.
अहो इथं पहा ना दोन मिनिटं, दोन मिनिटं
तो तुमचा. हा मग त्याचं खरं
या याच्यामध्ये पण आहे.
थांबा, दाखवतोय बघा. आता तुमच्या हे नाही काही नाही. हम्म आता तुम्ही उचलतील, ठीक आहे.
हा उ- उचल
ऐका ऐका ना, ऐका ना.
ऐका ना जसा.
आता आहे ना, आता हे तुटलेलं आहे. हा, आता हे तुटलेलं आहे.
हा हे असं
आता हे एका हाताने उचलून दाखवा
कोणतं
तुटलेलं.
हे का आता हे काय?
हा उचला. हा थांब बाबड्या, थांब.
थांब बघू. थांब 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 थांब.
चिकटपट्टी दे ना ग.
नाही.
हा हे बघ.
हा आता ठीक आहे. हा आता आता इकडे बघा.
हा हे असं केलं मी, असं उलट पण लावलं होतं असं.
आता आता इथे बघा, ऐका ना, इथे आता
म्हणलं असं कसं गड्या?
थांबा ना बाबा, पाहून घ्या ना एकदा,
आता इथे कटकन आवाज येतो. इकडे बघा.
पाहून घ्या पहिले, भांडण नका करू.
इथं आता मी भांडण नका. मी काय बोललो,
मी ग- नाही नाही एकदा एकदा एक- नाही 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 एकदा या हे नाही नाही
अहो पण एवढं काहीच नाही त्याच्यामध्ये. हे काय भांडण आहे
ऐका ऐका,
नाही नाही मला इतक्या
बिनकामाचे.
मी माग मी माग
शिवाय खाला होत्या. नाही नाही
कट कर रे झूम.
मम्मींची कशी चुकी पकडली होती गॅसची, आठवत ना?
असू द्या असू द्या, मला काही नाही फरक पडत, पण मी तोडलं नाही.
बरोबर आहे, खरं होतं.
मी माझ्या आई शपथ घेऊन सांगतो.
बरं मी मी दाखवतो आता
पण मी
हा
पुढे.
कबूल झाले, मी हे
दाखवा दाखवा दाखवा.
ऐका, माझं एवढंच म्हणणं आहे, ऐका, याच्यातून भांडणं करण्याचं काहीच कारण
नाही केलं, गॅरंटी नाही दिली. मी म्हणलं की मी
नाही भांडण नाही, मग मी पण मी येणार नाही देवा शपथ. मी माझ्या आई शपथ घेतलं.
तुमच्या नातवाचा बर्थडे जाऊ दे, दे रे, चल दे रे, थांब रे,
असू दे असू दे, तरी पण मग माझं नाव अं, जे खोटं बोला नाही मला नाही आवडत.
कुठं नाही येणार तुम्ही?
चिकटपट्टी दे का?
हा
कुठं नाही येणार?
जाऊ दे मरू दे,
कुठंच येणार नाही मी जिंदगीत, कधी कु- कुठंच येणार नाही ना तुमच्या बर्थडेला, ना सेलिब्रिटीला, ना बर्थडेला, कोण कोणत्याही येणार नाही.
जाऊ दे काय सेलिब्रिटी काय
चालेल, ठीक आहे, चालेल
हा कोणा कोणाच्याच नाही ना, मम्मीचा
चिडू नका.
चालेल
चिकटपट्टी
असो, Kittu चा असो, याचा असो, कोमलचा असो, कोणाचा पण असो.
चालेल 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 चालेल.
हा मम्मी नाही जर सोडा ते जाऊ दे.
चिकटपट्टी पाहिजे मला, चिकटपट्टी. नाही तुटल्या गेलं मग काय बाय.
माझ्या डोक्याला टेन्शन
ऐका प्रीतू, इकडे दे, इकडे दे, इकडे दे, अशी ठेवा.
नाही ना बाबडे,
हे बघा, तीन वर्षाचं तुटलेलं आहे त्याचं, म्हणजे अजून तो तीन वर्षाचा झालेला आहे.
अरे उलट ठेवलंस
आहे का प्रे
Kittu
तू.
तुटल्याला दाखवू नको माझ्या लेकराचं.
असं ठेवा.
हा ना, ते तुटलं ते.
हा तसं नको दाखवू.
Kittu तू तीन वर्षाचा नाही झाला का बरं असं लाईट येतं?
गप.
तू का असं करत ना? चला केक कट करा, चला घ्या.
सोडायला घेता काय?
अरे कॅन्डल जळवायला काहीच नाही आणलं तू.
आता चाकू आता बंद केलं हो मी.
अरे हे बघा, स्वतःच खातोय, स्वतःच खातोय,
बाबाला खाऊ घाल ना.
हा
स्वतःचा बर्थडे नाही.
Kittu बाबा राहिले ना, बाबा Kittu बाबाला बाबाला
बाबा आपले बाबा राहिले ना मम्मा. सोनू जर
अहो माझं
बाबाला खाऊ घाल.
बाबाला, बाबा जा,
बाळ आहे.
हा काय काय नाही, तो खाऊ घाल.
बाबाला खाऊ घाल.
बाबाला बाबाला आले ले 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 ले.
ओलो बापरे,
ये
मी खाल्लं मी खाल्लं
ये हा
आईला आईला हा नाही आईला
मी खाल्लं
बाबा, बाबाचं उष्ट आईला दे,
आईला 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 आईला
मी खाल्लं दादा, मी खाल्लं.
बाबाचं उष्ट आईला दे.
हो खाओ आई, खाओ खाओ, असं थोडी
आहे मी एक खाल्लं
नाही नाही नाही,
हो, बाबाचं उलट
खाल्लं
अरे देवा,
हो, खाओ.
भरपूर खाल्लं.
Kittu happy birthday.
दादाला माहिती दादाला माहिती किती खाल्लं.
नवऱ्या नवऱ्यावर प्रेमच नाही.
दादा आईने खाल्लं ना भरपूर.
भेटू.
हा आई केक खात नाही, सगळ्याला माहिती आहे.
हा
हा ते
हा आता इकडे या,
खाते खाते
पण खात नाही.
इकडे रील काढायची आपल्याला एक.
खाते.
घे पिल्लू, काय
थांब रे पिल्लू.
काम तर माझी.
घे पिल्लू, थांब रे.
Kittu
पिल्लू
थांब रे पिल्लू, घे रे पिल्लू. ए, माझ्या बाळाचा टिक्का असं नाही केला.
त्याला खायचंय. अरे बापले, टिक्का असा टिक्का लावला.
अरे रे रे, टिक्का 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 टिक्का.
थांब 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 पिल्लू, थांब थांब
बबू कोमल थांब बबली, मला किती टीका लावते थांब.
थांब ना, ओळायचे अजून त्याला.
हा ना, ऑप्शन नाही
ओवाळायचे थांब.
दिवा कुठे आहे दिवा?
धर दादा, धर
केलं अजून आणि
थांब Kittu दादा थांब.
तो दादा धर.
लगेच केक कट करायला लावतात त्याला.
थांब, आपण चांगला टिक्का लावू हा सोनू.
चल दादा धर.
Kittu थांब, आताच नको ना कापू, थांब ना दोन मिनिटं.
चला आता Kittu चा नाही का फर्स्ट केक केक करतायत
बाई फुके.
आताच
धरा पकड.
आणि नंतर उद्या आपण चांगला सेलिब्रेशन करू. आता त्यांच्या मामाने आणि आत्तूने आपल्या केक आणलेला आहे. काय रे Kittu, कोणी आणला केक?
मामा म्हणजे
मामा मामा हातोनी मामाने हातोनी एवढ्या स्पीड मध्ये बोलून कुठं जायचंय तुला?
को- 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 कोणत्या को- को- कोणत्या मामाने? थांब थांब,
बाबा बाबा दोने
ठीक आहे.
को- कोणत्या मामाने आणला?
माझ्या बाईने आणला, माझ्या बाईने बाई बाई बाई.
अगं ती कॅन्डल पेटव ना.
पितम मामा आहे पोऱ्या, पितम मामा काय झालं?
आई झाला का केक?
अरे अरे, त्याला तुम्ही तेच ना लवकर ऑप्शनच
अरे खाल्लं खाल्लं,
जाऊ दे, खाऊ दे खाऊ दे.
करेना त्याचं.
लवकर केक खाल्ला.
दिवा
ऑप्शन करा. थांब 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 थांब, त्याला लय काय झाली फुकायची.
अरे
बाई आपण तू बी फुगव पैसे
आ आ आ अरे थांब थांब थांब, अरे
दिवा मम्मी.
फुक
थांब, अरे थांब, येतो जवळ
दादा थांब ना, दादा थांब ना.
फुक
जातो त्याला, लांब धर थोडस, चटका
दा- दादा थांब ना, दादा थांब ना.
फुक फुक.
बसेल त्याला.
ओ वडा.
हो हो,
क्या बात आहे, क्या बात आहे. आमचं सोनं पण आहे, आमचं Kittu पण
थांब आहे. दादा.
ये
आहे.
एक खोक्या खोक्याला बसव.
डुम डुम डुम.
नको खोक्याला नको.
हो केलं नाही.
Happy birthday to फुक आता.
To you, happy birthday to
असं नाही.
Kittu reel घे ना.
happy. अरे आपोआप भिजली,
ओ
ये
happy birthday dear
आपोआप भिजली.
ये
kid,
Kittu happy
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 birthday.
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 अरे देवा, सगळ्यात पहिले तूच खाल्ली रे बाबा.
हा, सगळ्यात पहिले त्यांनी खाल्लं, मग त्याला
मामा, आतुला,
को-
खाल्लं.
मम्मा आईला द्या ना मम्मा.
मामाला, आईला.
आईला तुला द्यायचं
मम्मा आईला
इकडं
बाबुडी.
द्या ना.
इकडं सगळेजण वेट करतायत आणि Kittu ने स्वतः हे बघा स्वतःच खातोय.
मम्मा आईला द्या ना सोना.
थांब पिल्लू,
सोना.
त्याला त्याला आहे ना आणल्यापासून फ्रीज मध्ये डोळा ठेवलेला होता.
थांब, आईला खाऊ घाला आता.
हा,
आईला खाऊ घाला जा, आईला आईला खाऊ घाल.
बाळ पण बघतोय बघ.
Kittu स्वतः खा, स्व- स्वतः खा.
बाळाच्या बाळाच्या आयुष्यातला पहिला बर्थडे हा Kittu चा.
या बाला हसायला लागला. बाला
हा, बाबाला बाबाला
नको बा, बाला नाही खात, बाला नाही खात, बाला नाही
बाला बाला हसायला लागला.
ए बाळा नाही, बाळा नाही.
बाला नाही, बाला नाही, बाला.
बाबाला बाबाला
Happy birthday to you
You you.
आता आतुला, आतुला खाऊ घाल, आतुला,
माझ्या सोना, माझं पिल्लू.
आज तुला खाऊ घाल आता, आज तुला.
आतुला खाऊ घाल.
खाऊ घाल पिल्लू मला.
हा, टुबुक.
ओके.
आणि Pitam
Thank you.
आ, पित्तम मामाला, पित्तम मामाला,
मामाला, पितम मामाला
मामाला मामाला मामाला.
धर ग, पितम मामाला खाऊ घाल.
पित्तम मामा.
ए पोऱ्या, पितम मामाला खाऊ घाल.
डुम डुम डुम.
स्वतः तोंडात बोटा घालतोय.
अरे रे, रे, स्वतःच घालतोय रे बाबा.
आणि तू तू घे केक घे, केक घे, केक.
मला खाऊ घाल पितम मामाला. ही बाई कॅडबरी दे, ही कॅडबरी दे पितम मामाला. धर दे, धर लवकर, धर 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 लवकर, पितम
दे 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 दे, लवकर दे, लवकर दे.
डुम डुम
मामाला खाऊ घाल. अरे बापरे, थांब.
ये.
Thank you, happy birthday.
आणि बाबाला बाबाला
बाबाला
नाही ना, कॅडबरी खाऊ घाल रे, कॅडबरी. हा,
बाबाला.
ओ Kittu, तू मला नाही खाऊ
Thank you.
हॅपी बर्थडे करा
बाला बाला
घातली.
त्याला.
आता
हॅपी बर्थडे नाही,
आता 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 पप्पाला हे
ते पप्पाचं वाली आहे.
पप्पाचे भारी आहे आता पप्पाची.
कोणाची?
Kittu.
बाबू.
ते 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 वाली आहे.
इकडे
नम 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 नम
कोणाच्या पप्पाची बारी आहे?
आया चालूच नाही केला
मामाने पप्पा
नम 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 नम.
माझ्या पप्पाची?
ही जिंदगी.
पप्पाला
थांब ना.
नाही, मला नाही घातलं रे बाबा.
पप्पाचे बाबा आहे.
पप्पा अरे पप्पाचे कापून दे.
पप्पाची बारी आहे.
पप्पाचं काय बाकी म्हणे
आणि मना मना.
मला नाही घातलं,
हा, तू तुला तुला तू तू तर तुझं झाला,
मला नाही घातलं तू.
अरे बापरे बाप, काय
तू तुझं झाला.
खाऊ घाल तर.
मला का नाही घातलं?
धर दे.
मला नाही पाहिजे.
घे रे.
तुम्हाला का बरं नाही घातलं पहिले? मी नाही खाणार.
हा घेणार रे पप्पा. नाही पप्पा, नाही पप्पा, नाही पप्पा, नाही पप्पा.
नो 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 नो, मी नाही खाणार, मी नाही खाणार. तुम्हाला पहिले का नाही घातलं? नाही, मी नाही खाणार,
आता तर खावा लागेल.
मी नाही खाणार.
आज इथं म्हणलं होतं का आता खोकला काय? हा काय आता ते
खोकल्यावाला का बरं दिलं मला? दे मला.
आधी तू खाल्लं नाही ना म्हणून आता
मला पहिले का बरं नाही खाऊ घातलं? का बरं नाही खाऊ घातलं?
खाणार रे पप्पा, खाणार रे पप्पा.
मी नाही खाणार.
हा हा, खा आणि सॉरी बोल, सॉली बोल, सॉली सॉली बोल, सॉली. पूर्ण खा, पूर्ण खा.
सॉरी. आ
अरे बापरे,
त्याला खायचं होतं वाटतं.
इकडे
मग त्याला घाई झाली खायची.
तुला आवडला केक?
धरण पडला जसं बाळाला.
मुआ. Kittu
भेटूया आता उद्या डायरेक्टली.
बाई मी झोपली का नाही कोकी बाई?
उद्या किट्टू दादाच्या बर्थडेला भेटूया आपण. आपण बीचवर जाऊया मग, आहे ना किट्टू दादा?
नंतर
काय काय काय?
काय लय लालू?
अरे बावले,
काय
काय करायला
ए लाडू इकडे काय काय बोलला तू?
बीचवर जायचं ना उद्या तुला?
अरे देवा, त्या घरात गेला, त्या घरात गेला, जाऊ दे.
पोरगं लाजलं बाबा.
लाजलाय आणि छकाल बसून पप्पा धुतोय.
आला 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 आला.
अरे वा.
काय पप्पा घे आणि त्याला जाऊ दे, चल कोकोला जाऊ दे.
पप्पा घे. अरे दोघाच्या फोटो, दोघाच्या फोटो इकडे, दोघाच्या.
आ घेतली. Kittu Kittu कशी वाटली पप्पा?
कशी वाटली तिकडे तोंड करून सांगा.
इकडे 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 तिकडे चल.
बंद कर.
हम्म कशी पप्पा वाटली?
Kittu कशी होती पप्पा?
ए, मी नाही खाणार ना तुला कोणताच भेट.
छान छान होती. किती गोड होती.
कशी पप्पा बाई? सोन्या.
छान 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 छान.